च्या वतीने तहसीलदार साहेबांना आणि आपले पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आले आहे की आपल्या ज्या मंदिर परिसरातील ज्या उपदेवता आहेत त्या उपदेवता काढण्याचं काम ह्या मंदिर प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेलं आहे धार्मिक व्यवस्थापकांनी केलेलं आहे तर त्या मूर्त्या विधिवत तुम्ही काढलेल्या आहेत का आणि जर त्या काढल्या असतील तर तुम्ही त्याला बसवण्याची कुठं सोय केलेली आहे आणि त्या पापनाशी ठेवलेला असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे तर त्या मूर्त्याचं व्यवस्थित सतन आणि त्याच्या पूजा विधिवत होणं गरजेचं आहे परंतु ह्या मूर्त्या काढत असताना एक ब्रह्मदेवाची मूर्ती जी अनादी काळापासून सात आठशे वर्षापूर्वीचा त्याचा संदर्भ लागतो आपल्या इतिहासामध्ये तुळजामुनी मंदिराच्या तर ही मूर्ती भंग पावलेली आहे काढताना ती मधून अर्धी तुटलेली दिसत आहे तर या भंग पावलेल्या मूर्ती जे दोषी अधिकारी आहेत जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे जर ह्याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन चढू आपण पाहिलं आहे मागच्या दोन चार दिवसामध्ये तुळजाभवानी मंदिरमध्ये जी ब्रह्मदेवाची जी मूर्ती आहे जी भंग पावलेची दिसून आलेली आहे आणि ती मूर्ती काढत असताना मोठ्या प्रमाणावरती हलगर्जीपणा झाल्याचं दिसून येत आहे आणि या ज्या मूर्ती आहेत तुळजाभवानी मंदिरमध्ये या उपदेवतांच्या मूर्त्या ही अनादी कालापासून शेकडो वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि आज विकासाच्या नावावरती किंवा विकास करत असताना या मूर्ती हलवल्या जात आहेत परंतु वास्तविक पाता या मूर्त्या हलवत असताना अतिशय काळजीपूर्वक आणि त्या मूर्त्यांना काही धक्का लागणार नाही अशा पद्धतीने ना काढायला पाहिजे होत्या परंतु ते या मूर्त्या अतिशय निष्काळजीपणाने काढल्यामुळं यातली एक मूर्तीची ब्रह्मदेवा जी आहे ती बंद पावलेली आहे वास्तविक पाता की असं व्हायला नको आहे आणि या मूर्त्या जे आहेत ते अशा आडगाडीच्या ठिकाणी नेऊन ठेवले गेलेले आहेत की जेणेकरून त्याची पूजा वगैरे होणार करणार नाही परंतु विधी व जी पूजा आहे की त्या मूर्तीची होणार नाही परंतु मंदिरात आणण्याचा त्यांचा प्रयत्न साधा असं ऐकण्यात आलेलं आहे परंतु मिथून पडत त्यांनी ज्या मूर्त्या त्यांना आणवायचं आहे ते अतिशय काळजीपूर्व आणि व्यवस्थित अनुभव ज्या लोकांनी हे मूर्ती बनवण्याचं किंवा त्यांच्यावरती जबाबदारी होती त्यांनी निष्काळजीपणे हे काम केलेलं त्यांच्या त्यांच्याविरोधात आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब पोलीस स्टेशन व माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे याच्या बाबतीत आम्हाला न्याय